विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. ॲबिलिटी एन्हान्समेंट कोर्स हा जो न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या सूचनेनुसार संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठाने B.Sc. प्रथम वर्ष प्रथम सत्राच्या विद्यार्थ्यांसाठी अभ्यासक्रम तयार केला आहे, त्या अंतर्गत आपण अभ्यास करत आहोत. या व्हिडिओमध्ये आपल्याला मराठी भाषेचे स्वरूप समजून घ्यायचे आहे. हा अभ्यास मराठी भाषेचे अभ्यासक आणि विविध स्पर्धा परीक्षेसाठी तयारी करणारे परीक्षार्थी यांच्यासाठी उपयुक्त आहे. तर आपण भाषेचे स्वरूप काय असते हे समजावून घेऊया. भावभावना, आचारविचार व्यक्त करण्यासाठी हावभावाच्या भाषेचा आधार नेहमी घेतला जातो. जसं की शिट्टी वाजवणे, हात दाखवणे, जांभई देणे, पाय आपटणे, टाळी वाजवणे, हसणे इत्यादी मानवी हावभावांची एक विशिष्ट प्रकारची भाषा असते. या स्वरूपाच्या भाषांमध्ये व्यवहारांना हावभावाची भाषा असं म्हणतात. तर तोंडावाटे ध्वनी निर्माण करून बोलली जाणारी जी भाषा आहे, म्हणजे ध्वनीच्या अर्थपूर्ण संरचनेची जी भाषा आहे, या भाषेचे स्वरूप मानवी जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाचे असे स्थान तिने पटकावलेले आहे. मानव आणि मानवेतर प्राणी या दोहोंची स्वतःची अशी भाषा असते, भाषा व्यवस्था असते. पण मानवेतर प्राण्यांपेक्षा मानवाची भाषा ही अर्थदृष्ट्या आणि व्यवहारदृष्ट्या अत्यंत प्रगत अशी आहे. मानवाला अन्य प्राण्यांपेक्षा हात व भाषा ही दोन महत्त्वाची साधने उपलब्ध असल्यामुळे तो अन्य प्राण्यांच्या तुलनेत श्रेष्ठ व प्रगत ठरला आहे. भाषेचा अभाव असता तर मानव आणि प्राण्यांमध्ये जीवन जगताना पाहावयास मिळालेला जो फरक आहे तो आपल्याला दिसला नसता. भाषा हे मानवाच्या प्रगतीचे महत्त्वाचे साधन असल्याचे यावरून आपल्याला स्पष्ट होते. एका व्यक्तीने व्यक्त केलेल्या भावना, गरजा आणि इच्छा दुसऱ्या व्यक्तीपर्यंत यशस्वीपणे पोहोचविण्याचे कार्य भाषेमुळे सहज साध्य होते. यामुळे मानवाचे सामाजिक जीवन सुलभ झालेले आहे. मानवी समाजातील प्रगती, श्रमविभाजन आणि परिस्थितीनुसार सामोरे जाण्याची जाण्याचा जो मानवी स्वभाव आहे तो या सर्वामागील कारण आहे भाषा व्यवस्था. भाषा संकेतबद्ध असून ती एक चिन्ह व्यवस्था आहे. भाषेतील चिन्हांना स्वतःचा अर्थ नसतो, हा अर्थ त्यांना समाज देत असतो. मानव ज्या वास्तूमध्ये राहतो त्या वास्तूला घर म्हणतात.
तर इंग्रजीमध्ये त्याला हाऊस म्हटले जाते. एकाच वस्तूसाठी भिन्न भाषेमध्ये भिन्न प्रकारचे शब्द आढळून येतात. याचाच अर्थ प्रत्येक भाषा हा त्या समूहाने आपल्या व्यवहारासाठी वस्तूंना आपापल्या परीने जी नावे दिलेली आहेत त्यातून तयार झालेली आहे. काही वेळा एकाच भाषेत एकाच वस्तूला भिन्न भिन्न नावे असतात. उदाहरणार्थ कोल्हापूर परिसरात पावसाळ्यात डोक्यावर घेतात त्याला इरलं म्हणतात, तर चंदगड परिसरात त्याला गोख म्हणतात. याचा अर्थ त्या त्या परिसरातील समूहाने आपल्या व्यवहारासाठी स्वतःचे असे अर्थसंकेत निर्माण केलेले आहेत. भाषेचे स्वरूप समजावून घेताना भाषा समाज व्यवहाराचे माध्यम कशी आहे हे माहिती करून घेणं महत्त्वाचं आहे. मानव हा समाजशील प्राणी आहे. जीवनामध्ये असंख्य गोष्टीसाठी तो एकमेकांवर अवलंबून असतो. स्वतःच्या गरजा स्वतः पूर्ण करण्याचे सामर्थ्य या विश्वात मानवामध्ये नाही आहे, तर त्यासाठी इतरांची त्याला गरज लागते. त्याचप्रमाणे समूहाने राहण्यासाठी व समूहाशी आंतरक्रिया करण्यासाठी मानवाला भाषा महत्त्वाची असते, कारण समूहाने राहणे ही मानवाची नैसर्गिक गरजात्मक प्रेरणा आहे. यातूनच समाजसंस्थेची निर्मिती झालेली आपण पाहतो. समाज निर्मिती संघटनासाठी भाषा अत्यंत महत्त्वाची असते. समाज संक्रमणाची प्रक्रिया केवळ भाषेमुळेच शक्य होते. समाज जीवनात असंख्य गोष्टीसाठी आविष्कृत व्हावे लागते, सातत्याने बदल करावे लागते. जीवनातील मानवी सर्व संक्रमण समजून घेण्यासाठी भाषा हेच एकमेव साधन आहे. आपल्या संस्कृतीमधील श्रद्धा काय आहेत, परंपरा काय आहेत, रूढी चालीरीती यांचे संक्रमण एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे कसे जाते, एका प्रदेशातून दुसऱ्या प्रदेशात कसे जाते, विचार भावनांची देवाणघेवाण कशी होते, हे समजण्यासाठी भाषेची आवश्यकता आहे. आपण मिळविलेली माहिती, ज्ञानाचे आणि आपल्या संस्कृतीचे संचित आपल्या पुढील पिढीकडे संक्रमित करण्याचे कार्य भाषेच्या माध्यमातूनच होते. म्हणून भाषा ही समाज व्यवहाराचे एक माध्यम असल्याचे स्पष्ट होते. म्हणजे भाषेचे स्वरूप हे समाज व्यवहाराचे माध्यम अशा प्रकारचे आहे. ध्वनी माध्यमता. भाषा ही मानवनिर्मित ध्वनीची सृजनशील व्यवस्था आहे. ध्वनी हे भाषेचे माध्यम असून या माध्यमातून आशयाची अभिव्यक्ती हेच भाषेचे महत्त्वाचे उद्दिष्ट आहे.
ध्वनी आशयपूर्ण असतात, त्याचप्रमाणे संकेतबद्ध चिन्ह व्यवस्थाही असते. भाषेला प्राप्त झालेला अर्थ समाजाने दिलेला असतो. समाजाला ही संकेत चिन्ह व्यवस्था मान्य असते. म्हणजेच प्रत्येक समाजाची भाषा भिन्न असल्यास त्यांची त्यांची संकेत व्यवस्था असते. भाषेचे माध्यम ध्वनी असल्यामुळे भाषा संप्रेषण व्यवहारासाठी महत्त्वाचे साधन असते, कारण ध्वनी विविध गुणांनी संपन्न आहेत. ते सतत मानवासोबत मानवी चिंतन विचार यांच्या अधीन असतात. भिंत, अंधार, अंतर यासारख्या नैसर्गिक अडचणींना ध्वनी पार करतात. ध्वनी म्हणजे वायुलहरी होत, त्यामुळे संप्रेषण जलद गतीने घडत असते. कमीत कमी श्रमामध्ये सहज उपलब्ध होणारे ध्वनी हे भाषेचे माध्यम असल्यामुळे भाषा वैविध्यपूर्ण व वैशिष्ट्यपूर्ण ठरते. संकेतबद्धता. भाषा ध्वनिमय संकेताचा आशयपूर्ण व्यवहार असतो. ती ध्वनिसंकेतावर आधारलेली पद्धती आहे. भाषेतील ध्वनिसंकेतांना समाजमान्यता असते. ध्वनीच्या विशिष्ट मांडणीतून भाषा व्यवहारामध्ये संकेत निर्मिती झाली. हे संकेत प्रत्येक समाजानुसार त्यांच्या भाषा व्यवहारामध्ये स्वतंत्रता दिसते. मराठी भाषेमध्ये ज्या प्राण्याला कुत्रा म्हणतात त्याच प्राण्याला हिंदीमध्ये कुत्ता म्हणतात. संस्कृत भाषा व्यवहारात श्वान आणि इंग्रजी भाषा व्यवहारात डॉग म्हटले जाते. या उदाहरणातील सर्व भाषेमध्ये ध्वनी भिन्न भिन्न आहेत, परंतु प्रत्येक भाषेतील ध्वनीतून व्यक्त होणारा संकेत अर्थ एक विशिष्ट प्राणी कुत्रा असाच आहे. प्रत्येक भाषा व्यवहारामध्ये या विशिष्ट कुत्रा या प्राण्याला कोणत्या ध्वनी समुच्चयाने ओळखायचे हे ठरलेले आहे. या बाबतीत उत्तर देता येत नाही. ही त्या त्या भाषेची भाषिक पद्धती आहे असा निष्कर्ष नोंदवावा लागेल. रस्त्यावर लावण्यात येणारे पिवळे लाल दिवे विशिष्ट अर्थपूर्ण संकेत देत असतात. या स्वरूपाच्या संकेतांना मर्यादा असतात. मात्र भाषेतील संकेतबद्धता हे भाषा व्यवहाराचे महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे. अशा ध्वनी संकेतबद्धतेस सोस्यूर या भाषा अभ्यासकाने बुद्धिबळाच्या खेळाचे उदाहरण दिले आहे. म्हणजे बुद्धिबळामध्ये वेगवेगळ्या सोंगट्यांना आपण वेगवेगळी नावं दिलेत आणि त्यांची चाल ही विशिष्ट पद्धतीची आहे आणि ती समजून घेऊन आपण बुद्धिबळ खेळतो. त्याच पद्धतीने भाषेमध्ये संकेतबद्धता आहे हे आपल्याला या ठिकाणी भाषेचं स्वरूप समजून घेताना लक्षात घ्यायचं आहे.
प्रतिकात्मकता. भाषेत योजलेल्या ध्वनिसंकेतांना त्या त्या समाजाने ठरविलेले संकेत दिलेले असतात. यादृच्छिकतेच्या तत्वानुसार भाषेत ध्वनिसंकेत योजले आहेत. ध्वनीमुळे निर्माण होणारी प्रतिकात्मकता ही महत्त्वाची असते. ज्ञानग्रहण, समज या प्रतिकात्मकतेमुळे सहज शक्य होते. मानव ध्वनिसंकेताबरोबरच व्यवहारासाठी इतर काही संकेतांचाही वापर करतो. यातून प्रतिकात्मकता दिसून येते. या भाषेतर संकेतांनाही मानवाची एक विशिष्ट भाषा म्हणून ओळखले जाते. उदाहरणार्थ, जेव्हा आपण हाताची दोन बोटे व्ही आकारात करून दर्शवितो तेव्हा विजय दर्शविणे, तर अंगठा जमिनीकडे करणे म्हणजे पराजय दर्शविणे. या संकेतांनाही मानवी भाषा म्हणूनच ओळखले जाते. त्याबरोबरच दात ओठ खाणे, रागवणे, डोके खाजवणे म्हणजे विचार करणे, देवापुढे हात जोडणे म्हणजे शरण जाणे इत्यादी प्रतिकात्मक भाषेचा सुद्धा व्यवहारामध्ये विचार केला जातो. भाषा एक प्रक्रियात्मक पद्धती आहे. भाषिक व्यवहारामध्ये सुटे सुटे ध्वनी योजून उपयोग होत नाही, तर ध्वनींच्या समुच्चयांचा अर्थ असतो. हा समुच्चयही अर्थदृष्ट्या महत्त्वाचा असतो. ध्वनींचा समुच्चय आणि आशय यांचा संबंध यादृच्छिक असतो. भाषा व्यवहारात योजताना एक पद्धती वापरली जाते. ध्वनी समुच्चयाचे अर्थ भाषा वापरणाऱ्या प्रत्येक भाषिकास ज्ञात असतात. त्यातूनच भाषेतील ध्वनींचा स्वीकार श्रोत्यांकडून घडत असतो. भाषा व्यवहाराची प्रक्रिया कशी चालते हे आपण आकृतीद्वारे समजून घेऊ. सर्वप्रथम बोलणारा असतो, तो संकेतीकरण करतो. त्याच्या मनातील आशय प्रथम आशय त्याच्या मनात येतो, त्यानंतर त्या आशयाचे संकेतीकरण बोलणाऱ्याकडून केले जाते, म्हणजे विशिष्ट ध्वनी वापरून तो आशय मांडला जातो. संकेतीकरणानुसार प्रत्यक्ष ध्वनी निर्मिती होते. मग ही निर्मा हा निर्माण झालेला ध्वनी बोलणाऱ्याकडून ऐकला जातो, म्हणजे त्याची स्वीकृती होते. ध्वनिरूप संकेत उलगडण्याची प्रक्रिया तो ऐकणारा करतो आणि त्यात दडलेला आशय तो समजून घेतो. कारण संकेतांचे आशय ऐकणारा आणि बोलणारा या दोघांनाही सारखेच लागत असतात, कारण दोघांनी ती विशिष्ट भाषा शिकलेली असते. भाषा व्यवहाराच्या वरील उदाहरणामध्ये संदेशक म्हणजे बोलणारा आणि ग्रहणकर्ता म्हणजे ऐकणारा या दोघांनाही भाषेतील अर्थसंकेत ज्ञात असतात, माहीत असतात. तेव्हाच आशयात्मक संदेशन घडून येते, अन्यथा संदेशन घडणार नाही.
भाषा म्हणजे मानवी बुद्धीचा आविष्कार आहे. हे एक भाषेच्या स्वरूपाचं वैशिष्ट्य आपल्याला माहीत करून घ्यायचं आहे. मानव अन्य प्राण्यापेक्षा अधिक बुद्धिमान आणि विचार करणारा प्राणी आहे. त्याने आपल्या या सामर्थ्याने विविध शोध लावले आहेत. भाषा निर्मिती, भाषेतील संकेत व्यवस्था आणि भाषिक आशय व्यवहार ही मानवी बुद्धीची आविष्कार आहेत. मानवेतर अन्य प्राण्यामध्ये या स्वरूपाची भाषिक व्यवहार विकसित झालेला नाही. मानवाने सातत्याने नाविन्याचा आणि सुलभतेचा ध्यास घेतलेला आहे. या ध्यासामागे नैसर्गिक प्रेरणा असल्याचे जाणवते. मानवी जीवनामध्ये संप्रेषणासाठी भाषिक व्यवस्था अस्तित्वात आलेली असल्यामुळे मानव हाच या भाषेचा आविष्कारकर्ता आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. अशा पद्धतीने आपण या सहा मुद्द्यांच्या माध्यमातून भाषेचे स्वरूप समजावून घेतले आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्यास आवडला असल्यास आपल्या मित्रांनाही त्याची लिंक फॉरवर्ड करा आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.